नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली आहे 3363 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 2100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 935 क्विंटल. किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 950 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 11,251 क्विंटल. किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1450 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली आहे 8280 क्विंटल. किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 2300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये.